धुवा लागेल ना. अशा माणसावर विश्वास ठेवणं म्हणजे खलास काम होणं आहे ना ते. तसं शरीराचं काय भरोसा आहे?
काही
सतत काय झालं ते बदलायलं. कालचं आज नाही ना आजचं, याचा क्षणभंगूर, याचा भरवसा नाही.
उद्या नाही.
बदला बदलणारा हे बदलणारा शरीर हे कळालं बदलणाऱ्याला का न बदलणाऱ्याला?
न बदल
तुम्ही बदलणारे का न बदलणारे?
न बदल
न बदलणारे. आणि जे न बदलत असतं, जे नित्य असतं ते तर खरं असतं, ते सत्य आहे. आणि हे जे बदलतं अनित्य आहे, म्हणून हे खोटं आहे. बघा, जी कल्पित वस्तू असती ती कल्पित वस्तू कधीच खरी नसती. आद्यस्था बघा, मृगजळ सकाळी नसतं आणि संध्याकाळी नसतं. दिसतं दुपारात दिसतं का असतं का भासतं ते केवळ भास आहे, म्हणून ते खोटं आहे.
भाषा
स्वप्न स्वप सुसुप्तीत नाही, स्वप्न जागृतीत नाही, आणि स्वप्नात स्वप्न खरं आहे का?
नाही,
काऊन की नाही ना, ते दोन अवस्थेत नाही, आणि त्या अवस्थेत असलं तरी ते खरं नाही.
खरं नाही.
तसं असणारा हा देह स्वप्नात नाही, स्वप्नातला देह आत्ता नाही, आणि हा देह सुसुप्तीत नाही, हा देह मागं नव्हता आणि पुढं नाही, म्हणून खोटा आहे. विचाराने कशाने खोटा आहे?
विचारा
विचाराने हा देह कसा ठरला आणि विचाराने तुम्ही कसे ठरले?
खोट खरे.
खरे ठरले. हे कशाने ठरलं? विचाराने. आपण काय करायला होतं आता?
विचार.
विचार, सारासार विचार, हा त्रिगुण आसार निर्गुण.
सार. हो, सार.
रोज हरिपाठ चालू आहे ना तुमचा?
हो हो त्रिगुणासार निर्गुणासार आसार सार
<laughs> त्रिगुण निर्गुण सार. आणि याचा काय करा?
विचार.
विचार. आणि तो जे विचाराने ठरलं ते निर्गुण जे आहे तो हरी आहे ना, हरी आत्मा आहे तो मी आहे. सारासार विचार.
हरिपाठ.
असा हरी काय केला? झाला आमचा हरिपाठ.
हम्म.
तो हरिपाठ का? तो हरी मी आहे असं निश्चित झालं, याला म्हणा हरिपाठ. झाला हरिपाठ. आता बोलू नाही इथून झाला, आता काय नाही, आता बोलायचंच काम नाही.
हरिपाठ बोलायचं.
तो हरी मी आहे, आत्मा आहे, मी नित्य आहे, चैतन्य स्वरूप आहे. म्हणून इथं महाराज म्हणतात जयाचे नि जया बघा, जयाचे वाक्य आकाराविन असणे, जया जन्मना निमणे, जे अघवेच्या अघवेपणे देखत असे. हे सगळं तुम्ही पाहिले, तुम्हाला कोणीच नाही पाहिलं, तुम्हीच पाहिले या सगळ्याला. ह्या आकाराला बी तुम्हीच पाहिले, क्रियाला बी तुम्हीच पाहिले, विचाराला बी तुम्हीच पाहिले, आणि तुम्हाला बी तुम्हीच पाहिले. हे तुम्हाला पाहत, हे आकार तुम्हाला पाहत नाही, क्रिया तुम्हाला पाहत नाही, विचार तुम्हाला पाहत नाही, तुम्हीच सगळ्याला पाहिले. विचार कोणाला कळाले मनात?
हा शब्द आत्ता कानाद्वारे मनात कोणाला कळाला? मीलाच कळाला ना. हा जो शब्द आहे, आता हे शब्द तुमच्या कानावर पडायली, शब्दाला शब्द कळाला का? कानाला शब्द कळाला का? मनाला शब्द कळाला का? मनात कळाला? मग मनात कोणाला कळाला? आणि ज्याला मनात कळाला ते तुम्ही अदृश्य सूक्ष्म चैतन्य स्वरूप ज्ञान स्वरूप ते तुमचं. मग तिथे जाऊन बसा, उगं कुठं नका बसू फटकल मारीत. ते लेकरू नाही का कुठं बसतं? <laughs> नाही नाही कळत नाही का तुम्हाला? त्याला काहीच कळत नाही ना कोणाला. तिथंच बसतं आणि तिथंच बसतं, तिथंच बसतं आणि पुन्हा तिथंच बसतं.
तिथंच बोल.
तसं नका बसू कुठं फटकाल मारून. म्हणून हे जे शरीर आहे हे आकारवाने तुम्ही निराकार आहे, तुमच्या जागेवर जाऊन बसा. कुठं बसा तुम्ही?
आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी.
तुमच्या स्वरूपावर. तुम्ही तिथे जाऊन बघा, धोकाच नाही तुम्हाला. आकारावरून तुम्ही तुमच्या स्वरूपावर निराकारावर बसले की जन्म मरणाचा धोका टळला, संपला जन्म मरण. जन्म मरणाची विसरवलो चिंता, चिंताच नाही राहील. कशाची?
जन्मामाची.
निर्भय काम झाला, निशंक काम झाला. आता मरण <laughs> आज हसाव लोकाकडं पाहून, मरण काय कशाला म्हणते रे, काय मरत असतं रे? होय, जसा जागा झालेला माणूस स्वप्नाकडं पाहून हसत असतो का रडत असतो? हा, स्वप्नातून जागा झाल्यावर तो स्वप्न सांगत असताना रडतो का हसतो? कळतं का तुम्हाला का नाही? हसून स्वप्न सांगतो ना, रडा ती जगन स्वप्नात खरं वाटलं म्हणून. पण जाग झाल्यानंतर <laughs> अरे काय अचेतच झालं बाबा, उन्हाळ्यात पाऊस पडा, नदीत पूर आला, मी वाहू लागलो. पण का व्हा स्वप्नात ढग नाही, ईज नाही, काय नाही काय नाही, जे घर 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 वाहर आलो न काय पाऊस पडा न काय त्या खटकळीच म्हणतात नाही ला. हा हो, खटकळी का काय म्हणतात ना ते. आणि त्या वाड्यात जे पाणी आलं आणि मी वावरात जाऊ लागलो, जे पडलो जे वाहून गेलो तर तळ्यातूनच काढलं मला दुधनाच्या वाकडीच्या. आणि मग मला चेव आला, पाहिलं तर काहीच नाही भिजलं. हा, हसून सांगायला तिथं रडू लागला, कोणी वाचा रे मला, धरा रे मला, काढा रे मला. कुठं?
हां, तिथं नंतर कसा सांगायला? हसून सांगायला. काहून की ते सगळं खोटं आहे. तसं हे सगळं खोटं आहे, स्वप्न आहे, कोणी जन्म नाही, सारी झाली मेली लटके बचन बद्धमुक्त शेण. तुका म्हणे काही झालं नाही, कोणी मेलं नाही, सगळं खोटं आहे सगळं. लटके ते फेडा तुका म्हणे जाय पिढा. हे रे खोटे फेडून टाके, लटके ते फेडा, फेडून टाका हे. आणि सगळी तुमची काय गेली, पिढाच गेली. महाराज म्हणतात आणि दृष्टांत दिला जे गगनाहून जुने जुने तुम्ही गगनाहून हे ग बघा आकाश, पृथ्वीची उत्पत्ती ज्या झाली, हे जग उत्पन्न ज्या झालं, अगोदर मायापासून कार्य आकाश निर्माण झालं. काय निर्माण झालं?
आकार कार्य
मायेपासून हे आकाश निर्मिती झाली, आकाशापासून वाऱ्याची निर्मिती झाली, वाऱ्यापासून अग्नीची निर्मिती झाली, अग्नीपासून पाण्याची निर्मिती झाली, आणि पाण्यापासून पृथ्वीची निर्मिती झाली. ही अशी पृथ्वीची काय झाली?
निर्मिती.
निर्मिती झाली. असं जग तयार झालं. जरा ध्यानात घेऊन घेऊन ऐका ना हे जरा. मायेपासून काय तयार झालं?
आकाश.
आकाश. हे जे दिसतं ना पोकळी ही सगळी, आता ती कोणची का बाई आली ना, ती सहा नऊ महिने राहिली होती कुठं, आली ती आता खाली मिलियन्स का काय ती बाई आहे ना ती, हां ती आली आकाशातच विर फिरत होती ती विमान तिचं.
हम्म. हो, आली आली.
म्हणून हे आकाश तयार झालं, आकाशात वायू तयार झाला, वायूपासून अग्नी तयार झाला, अग्नीपासून पाणी तयार झालं, पाणीपासून पृथ्वी तयार झाली.
पाणी. पृथ्वी.
आणि मग जाताना तसंच जातं, आधी आकाश जातं, आधी काय जातं?
आकाश.
आकाश जातं, मग वायू जातो, मग अग्नी जातो.
अग्नी.
देहाचा अग्नी गेला म्हणजे म्हातारं गार पडलं. म्हातारं कसं पडलं?
गार.
गार पड. गार पडलं म्हणजे काय गेला?
हम्म.
अग्नी गेला.
अग्नी गेला. आणि अग्नी काऊन गेला? वारा गेला. वारा काऊन गेला?
आकाश नाही.
काऊन की डॉक्टरने सांगितलं आता याला सलाईन लावू लागन, घराकडे न्या. म्हाताऱ्याला कुठं न्या?
घराकडं.
घराकडे न्या. काय चलन?
सलाईन चलत.
काऊन चलन सलाईन?
ते आकाशच बंद झालं.
गेलं.
हां, आकाश काऊन गेलं? फक्त डॉक्टरने सांगितलं नाही की हे मेलं म्हणून. डॉक्टरला कळालं होतं की हे याच्यात काय नाही राहिला, प्राणवायू राहिला नाही, ऑक्सिजन नाही राहिला, म्हणून हे गेलं. आणि गार पडलं म्हणजे अग्नी राहिला नाही, आणि अग्नी न राहिल्यामुळं पाणी नाही राहिलं, केवळ नुसती माती राहिली, ढीग.
पाणी. पृथ्वी आहे.
काय राहिला? मातीचा ढीग.
म्हणून ध्यानात घ्या, तुम्ही जे आहेत आकाशाहून जुने अनादी अगोदरचे आहेत तुम्ही, हे आत्ताच आहे. आणि तुम्ही जो म्हणून इथं महाराज म्हणतात अजो नित्य शाश्वते पुराणे. पुराणे म्हणजे अगोदरचे, हे शरीर आत्ताच, हे जग आत्ताच. मग कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची एक, तुम्हीच पाहिले कोटी वेळा सृष्टी व्हाली आणि चालली, क्षणाक्षणात तिच्यात नाश व्हायला, हे तुम्हीच पाहिले, तुम्ही पाहणारे ते नष्ट होणारे. जे गगनाहुनी जुने, जे परमाणुहुनी साने, इतके सूक्ष्म आहे तुम्ही, तुमची व्याप्ती परमाणूच पण आहे. अणुरेणू या थोकडा, किती तुम्ही सूक्ष्म आहेत, किती सूक्ष्म आहेत, इतके सूक्ष्म आहेत. बघा त्या सूक्ष्म यंत्र असतं ना, त्या सूक्ष्म हां त्याच्यामध्ये आता आपल्याला अनेक कण आहेत याच्यात ह्या वातावरणात, पण आपल्याला ह्या डोळ्यांनी दिसत नाही.
सूक्ष्मदर्शक यंत्र.
इतके काय आहेत ते
बारीक
सूक्ष्म आहेत. तुमच्या नाकाद्वारे अनंत जीव जाते शरीरात, इतके काय आहेत ते.
सूक्ष्म
म्हणून तर ईश्वराने अशी निर्मिती केलेली की त्याच्यात चाळणी बसलेली आणि नाकात बी काय बसलेली, काऊन की तुम्हाला गाळून हवा जावा, फिल्टर केलेलं आहे तिथं.
चाळणी
आणि तुम्ही तो आघाव करता, त्याला बी असणार आहे करती घालून लगे कापून काढतात. कशाला?
किती असायला
ती फिल्टर बसलेलं आहे तुम्हाला ईश्वराने की तुम्हाला हवा कशी जावा,
छानून गाळून
गाळून जावा. ती निर्मिती कोणी केली?
ईश्वराने
ईश्वराने केलेली. म्हणून अनंत जीव तुमच्या शरीरात नाकाद्वारे जाते, ते दिसत नाहीत आपल्या डोळ्याने, इतके सूक्ष्म आहेत, इतकं इतके आणि तुम्ही इतके सूक्ष्म आहेत की तुम्हाला कोणीच पाहू शकत नाही. इतके सूक्ष्म आहात तुम्ही की तुम्ही दृश्य नाही, तुम्ही अदृश्य आहेत. तुम्हाला कशाने तुम्ही दृश्य नाही, तुम्हाला कोणीच पाहू, तुम्ही सगळ्याला पाहता, तुम्ही सगळ्याला, आणि तुम्हाला कोण पाहिल? हां, कशाने दिसता तुम्ही? शरीर इंद्रियाने दिसलं, इंद्रिय मनाने दिसले, मन ज्ञानाने दिसलं. ज्ञान कशाने दिसतं? ज्ञान कशाने प्रत्यक्ष आहे? बघा, ज्ञान आणि मन प्रत्यक्ष आहे, मनाने इंद्रिय प्रत्यक्ष आहे, मन इंद्रिय घेऊन शरीर प्रत्यक्ष आहे, मन इंद्रिय शरीर घेऊन जग प्रत्यक्ष आहे. तुम्ही कशाने प्रत्यक्ष आहे? स्वयं प्रत्यक्ष, स्वतः सिद्ध.
स्वयं प्रत्यक्ष.
तुम्हाला कोणीच पाहू. जे परमाणू ही साने जयाचे सन्निधाने विश्व चळे, ज्याच्या साक्ष ज्याच्या साक्षीनं किंवा ज्याच्यामुळे हे विश्व चळायलं, हे विश्व आहे ते तुमच्यामुळं आहे. कशामुळं? ह्या ज्या जगातल्या वस्तू आहेत ना, प्रकाशामुळे.
जगातल्या अनेक वस्तू येतात कशामुळं?
प्रकाश.
तुमचे कपडे, तुमचे दागिने, तुमचे घरं, तुमचे रस्ते हे कशामुळं?
प्रकाश.
केवळ आता एक शास्त्रांनी सांगितलं बघा, सात दिवस केवळ अंधारच राहणार आहे म्हणा, सूर्यच उगवणार नाही. किती दिवस?
सात दिवस.
सात दिवस. असं शास्त्रज्ञांनी कोणता कोण तारीख दिलेली, अंधारच पडणार आहे. मग कोणाचं घर कोणाचं, कोणाचे कपडे कोणाचे, अंधारच म्हणल्यावर हे कोणता रंग मग, हिरवा का पिवळा का लाल का काय नाही. जर प्रकाशामुळं हे सगळं वस्तू दिसायल्यात किंवा आहेत, प्रकाशच जर नसेल तर काय आहे मग? हां, म्हणून ध्यानात घ्या, प्रकाश प्रकाशामुळं का डोळ्यामुळं?
डोळे.
हां, डोळेत नसतील तर
प्रकाश दिसणार नाही.
प्रकाशच नाही, प्रकाश नाही तर वस्तू नाही. आंधळ्याशी जाण अवघेचे आंधळे, कारण त्याशी. आणि जर डोळे आहेत पण मनच नाही, हे काय नाही, मड्याला डोळे नसतेत का मन नसतं?
मन नाही. मन नसते.
डोळे झाकावं लागतात का त्याचे उघडी ठेवावं लागतात? काय नाही तिथं मन नाही.
मन नाही.
एक मन नाही तर डोळा काहीच कामी नाही. आणि डोळा मन नसेल तर प्रकाश बी काही कामी नाही. प्रकाश नसेल तर हे जगातल्या वस्तू बी काही कामी नाही. आणि मन मनामुळं कळालं का मीला कळालं?
मला
मीला ज्ञानाला, ज्ञानाने प्रत्यक्ष आहे. म्हणून मीच जे जयाचे नी सन्निधाने जे, म्हणून जे सर्वाती याविये सर्व जेने जिये हेतू जया बिहे अचिंत्य जे. म्हणून जे अचिंत्य आहे, चिंता करीत असतं मन, आणि आत्मा अचिंत्य आहे. आणि मन काऊन चिंता करतं, चित्त काऊन चिंता करतं? चित्त जे चिंता करायला कशाची? खोट्याची. चित्त चिंता करायला कोणाची?
हॉटेलची.
आणि बघा, चित्ता चित्ताने चिंतन करावं का चिंता करावं?
चिंतन करावं.
चिंतन करावं कोणाचं, खऱ्याचं का खोट्याचं? चिंतन खऱ्याचं होत असतं का खोट्याचं?
चिंतन करावं.
हां, चिंतने चिंतने तद्रुपता.
तद्रुपता.
जर परमात्म्याचे चिंतन करू लागलं मन किंवा चित्त, तर ते मन ते चित्त ब्रह्मरूप होतं. चित्त चित्त चोरीले नंदा.